नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहाची ठरलं तर मग ही मालिका सध्या महाराष्ट्राची लाडकी मालिका म्हणून ओळखली जाते. मालिकेच्या प्रत्येक पात्रावर प्रेक्षक अगदी मनापासून प्रेम करतात. दरम्यान गेल्या कित्येक दिवसांपासून ज्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र आतुरतेने वाट पाहतोय तो भावनिक क्षण आता या मालिकेच्या पुढील भागामध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, पूर्णा आजी ही सायलीला आता नातसून म्हणून स्वीकारणार आहे. मालिकेतलं हे अत्यंत महत्त्वाचं वळण आहे. खरं तर सायलीने आपल्या प्रेमळ आणि समंजस स्वभावाने सर्वांचं मन जिंकलेलं आहे. अगदी सायलीच्या निरागस स्वभावाच्या अर्जुनही प्रेमात पडला. पूर्णा आजीचं मत परिवर्तन व्हायला मात्र प्रेक्षकांना खूपच वाट पाहावी लागली होती. अनेक प्रसंगामध्ये पूर्णा आजीला सायलीमध्ये तिच्या लाडक्या प्रतिमाचा भास व्हायचा, मात्र तरीही तिने सायलीला नात सुनेचा दर्जा कधीच दिला नाही. आता मात्र पूर्णा आजीला आपल्या चुकीची जाणीव झाली आहे. संपूर्ण कुटुंबासमोर सायलीची माफी मागून पूर्णा आजी घराची जबाबदारी आता सायलीवर सोपवणार आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेतला हा हळवा क्षण आपल्याला आठ जुलैच्या विशेष भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही आतुर आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.